जय हिंद मित्रांनो, तुमचा महा गव्हर्नमेंट एक्झाम या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही धर्मादाय आयुक्तालयामध्ये विचारण्यात आलेले असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की परीक्षा चालू आहे. तर हे प्रश्न तुम्हाला खूप इम्पॉर्टंट असेल. तर वेळ न वाया घालवता चला व्हिडिओला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, दोनशे एक्क्याऐंशी असा क्रमांक दिलेला आहे. इथून मागचे सिरीज क्वेश्चन पाहण्यासाठी व्हिडिओच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन व्हिडिओ पाहू शकतात किंवा या नंबरवर मागचे क्वेश्चन पाहण्यासाठी या नंबरवर व्हॉट्सअप करा, सत्तर सहासष्ट एकोणीस बत्तीस अडतीस. तर मागचे सगळे प्रश्नचे व्हिडिओ तुम्हाला भेटून जातील. तर प्रश्न आहे, मराठी भाषा लेखनासाठी डॅश डॅश लिपीचा वापर करतात. मराठी भाषा लेखनासाठी डॅश डॅश लिपीचा वापर करतात. मित्रांनो, तुम्हाला आन्सर येत असेल तर तुम्ही दोन चार सेकंदात आन्सर द्यायचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमची रिव्हिजन होईल. तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, देवनागरी. पुढचा प्रश्न, कन्या या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. कन्हैया या शब्दाचा समानार्थी शब्द काय असेल? तर तनुजा. पर्याय क्रमांक चौथा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर याचा लेखक आहे फुल अ देशपांडे. खूपदा विचारलेला प्रश्न आहे, फुल देशपांडे यांनी कोणत्या पुस्तकाचे लेखन केलेले आहे? तर व्यक्ती आणि वल्ली. पुढचा प्रश्न, कठीण समय येता कोण कामास येतो या वाक्य प्रकार वाक्याचा प्रकार ओळखा. कठीण समय येता कोण कामास येतो, कसलं वाक्य आहे? प्रश्नार्थी, प्रश्नामध्ये क्वेश्चन मार्क असे दिलेला आहे. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक चार, प्रश्नार्थी वाक्य. पुढचा प्रश्न, ज्या समासातील दोन्ही पद अर्थदृष्ट्या प्राधान्य म्हणजेच समान दर्जाचे असतात त्या समासा असे डॅश डॅश म्हणतात. दोन्ही पद महत्वाचे असणाऱ्या समासाला काय म्हणतात? तर द्वंद्व समास. पर्याय क्रमांक चौथा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, खालील दिलेले वाक्यातील मिश्र वाक्य कोणते ते ओळखा. मिश्र वाक्य कोणते आहे? तर याचा उत्तर असेल पर्याय क्रमांक दुसरा, आकाशात जेव्हा ढग ज-, जमतात तेव्हा मोर नाचू लागतो. मिश्र वाक्य कशा काय पाहायचं असतं? तर जेव्हा तेव्हा, जर तर असे वाक्यामध्ये काय दिलेले असतात शब्द तर ते मिश्र वाक्य असतात. पुढचा प्रश्न, उथळ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. उथळ, उथळ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय असेल?
उथळचा खोल. पर्याय क्रमांक तिसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, Select the most appropriate meaning of the following idiom. Stood his ground. Stood his ground याचा काय असेल answer? To maintain one own position. पर्याय क्रमांक चौथा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, The coffee is dash dash hot to drink right now. Coffee is dash dash too hot to drink right now. Too hot. पर्याय क्रमांक चौथा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, रामकृष्ण मिशन स्थापना कोणत्या वर्षी केली गेली? रामकृष्ण मिशनची स्थापना कोणत्या वर्षी केली गेलेली आहे? तर तो करायली इसवी सन अठराशे सत्त्याण्णव साली. कोणत्या ठिकाणी असं पण येऊ शकतो, तर ते केलेले बेलूर या ठिकाणी. पुढचा प्रश्न, येरळा ही डॅश डॅश नदीची उपनदी आहे. कोणत्या नदीची उपनदी आहे येरळा? तर ते कृष्णा या नदीची उपनदी आहे. मित्रांनो, तुम्ही कमेंट करून सांगा ते कोणत्या बाजूने कृष्णा नदीला येऊन मिळते. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती कोणत्या ठिकाणची तापमान कक्ष सर्वात कमी आहे? खालीलपैकी कोणत्या ठिकाणाचे तापमान कक्ष सर्वात कमी आहे? सर्वात कमी असणारा तापमानचं ठिकाण कोणतं आहे महाराष्ट्रात? तर मुंबई. पर्याय क्रमांक चौथा याचा करेक्ट आन्सर असेल मुंबई. कारण का तर समुद्र किनारपट्टी लागलेले म्हणून बाष्प तयार होते, त्यामुळे त्याला सर्वात कमी तापमान कक्ष मोजले जाते. पुढचा प्रश्न, नांदूर मधमेश्वर अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? नांदूर मधमेश्वर अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कोणत्या जिल्ह्यातलं आहे ते? नाशिक या जिल्ह्यातलं आहे. पर्याय क्रमांक तिसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कोणते? महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कोणते आहे? तर तो आहे खोपोली. पर्याय क्रमांक चौथा याचा करेक्ट आन्सर असेल. स्थापना वर्ष केव्हाचा आहे? एकोणीसशे पंधरा या सालीचा. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यातील मेळघाट कोणती आदिवासी जमात आढळते? महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यात मेळघाटात कोणती आदिवासी जमात आढळते? तर कोणती आदिवासी आहे अमरावती या जिल्ह्यात? तर ती आहे कोकरू. पर्याय क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वृत्तपत्र नव्हते? कोणते वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाही? तर हरिजन ही वृत्तपत्र ते कोणाचे आहे? महात्मा गांधी यांचे आहे.
केव्हा सुरू केलेलं आहे? एकोणीसशे चौतीस या साली. कुठून? तर जेलमधून. कोणत्या? तर येरवडा जेलमधून. पुढचा प्रश्न, अठराशे सत्तावन्नच्या उठावाची डॅश ही तारीख निश्चित करण्यात आली होती. कोणती तारीख निश्चित करण्यात आली होती अठराशे सत्तावन्नच्या उठावाची? तर ते करण्यात आली होती एकतीस मे. पण पुढचा प्रश्न, अठराशे सत्तावन्नच्या उठावात चिम्मासाहेब यांनी कोणत्या ठिकाणाचे नेतृत्व केले? चिम्मासाहेब यांनी कोणत्या ठिकाणाचे नेतृत्व केले? तर त्यांनी केलेले कोल्हापूर या ठिकाणाचे. पुढचा प्रश्न, अठराशे सत्याऐंशी मध्ये मद्रास येथे झालेले काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्षपद डॅश यांनी भूषविले. कोणी भूषविलेले आहे? तर ते भूषविलेले आहे बदरुद्दीन तय्यब. पर्याय क्रमांक चौथा याचा करेक्ट आन्सर असेल. काँग्रेसची स्थापना वर्षी कोणत्या आहे? तर अठराशे पंच्याऐंशी या साली. तर त्यावेळेस अध्यक्ष कोण होते? व्योमेशचंद्र बॅनर्जी. कोणत्या ठिकाणी? तर मुंबई या ठिकाणी पहिले अधिवेशन झाले होते काँग्रेसचा. शहाऐंशी साली कोण होते काँग्रेसचे अध्यक्ष? तर ते होते दादाभाई नेहरूजी. हे कुठं झालं होतं? तर कोलकाता या ठिकाणी. आणि सत्याऐंशी साली ते झालं होतं मद्रास या ठिकाणी. त्याचे अध्यक्ष कोण होते? तर बदरुद्दीन तय्यब. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या समितीने दुस्तरीय पंचायत राज व्यवस्था सुचवली सुचवली? दुस्तरीय पंचायत राज व्यवस्था सुचवणारी कोणती समिती होती? तर ते होती अशोक मेहता समिती. पर्याय क्रमांक दुसरा याचा करेक्ट आन्सर असेल. अशोक मेहता या समितीने पंचायत राज दोस्तरीय असावी अशी सुचवले होते. पुढचा प्र thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच पा प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. मित्रांनो, खूप जास्त प्रश्न सोडा जेणेकरून तुमचे सिलेक्शन व्हायचे चान्सेस वाढतील.